कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महाड तालुक्यात घरफोड्यांची मालिका सुरू असतानाच महाड शहराजवळ सय्यद मोटर नावाने जुना कार विक्री करण्याचा व्यवसाय इम्रान सय्यद गेली अनेक वर्षे करत आहेत. दोन दिवसांपूर्वी दुपारच्या सुमारास एका अज्ञात व्यक्तीने या ठिकाणी येऊन कोणी नसल्याचे पाहून कार घेऊन पळ काढली. वॅगनार क्रमांक एम एच त्रेचाळीस ए टी एकोणनव्वद त्रेसष्ट ही इम्रान सय्यद यांनी पनवेल येथून विक्रीला आणली होती. याबाबत इम्रान सय्यद यांनी तात्काळ महाड पोलीस ठाण्यात धाव घेऊन याबाबत तक्रार दिली. पोलिसांनी सर्व कागदपत्रे मागून घेऊन अर्ज दाखल करून घेतला आहे. कार चोरीला जाऊन सुमारे छत्तीस तास उलटले तरी अद्याप याबाबत कोणताच शोध लावलेला नाही. महत्त्वाचे म्हणजे याबाबतचे सर्व C C T V footage पोलिसांना देण्यात आले आहेत. लवकरात लवकर तपास लागावा अशी इच्छा सय्यद मोटरने व्यक्त केली आहे.